हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर काल झाले रक्षाबंधन भावा बहिणींनो. बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की योगिता राखी बांधाय नाही का गेली, तर नाही रक्षाबंधनला गेली भावा बहिणींनो. मी माझी ही पहिली अशी रक्षाबंधन आहे की मी रक्षाबंधनला गेली नाही. आणि काल रक्षाबंधन होती, मोठा सण, वर्षातला मोठा सण, बायांच्या जीवनामधला खुशीचा दिवस. भावांना राखी बांधायला जातात, राखी बांधतात. आता आपलं कसं झालंय माहिती आहे का भाऊ बहिणी, सगळंच हरवल्यासारखं झालंय, सगळंच हरवल्यासारखं झालंय. दिवसा नाही रातचा नाही बाप, त्यामुळं काही लोकांनी सुद्धा त्याचा फायदा उचलला. आता सांगायचा उद्देश म्हणजे तुम्हाला सांगते मी, सोशल मीडियावरती आहे, सोशल मीडियाचे असल्या सोशल मीडियावर असल्या तर माझा व्हिडिओ येणार. एवढं तोंड भरून तुम्हाला मी भावा बहिणींनो म्हणते, माझं जे सुख दुःख असेल हे तुम्ही वाटून घेता आणि सुखात असो दुःखात असो तुम्ही साथ पण देता. तशाच काही गोष्टी आहेत भावा बहिणींनो. आपला पहिला सण आहे की हे असा गेला. तर काल होती रक्षाबंधन, रक्षाबंधन पौर्णिमा. तर तुम्हाला सांगते, माझ्या घरात चालली होती भांडणं. कुणाची? नवऱ्याची आणि माझी. नवऱ्याला काम करायला नको काय नको, येऊन जाऊन तुम्हाला सांगते माझ्या पाठीमागं लागतो. त्यात कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, जे त्याच्या घरचं जे त्याला माहिती असतं. आणि आपण कुठंतरी आपलं आहे ना जी मन आहे ना ही कुठंतरी आपण असं विरघळायला बघतो. आणि असं वाटतं की बाबा चला आपले आहे ते सुखादुखाचे भाऊ बहीण, त्यांच्यावर काय गोष्टी आपण सांगावं तर बरोबर आहे का नाही? आणि डोळ्यातून पाणी आपोआप येतं. म्हणजे भावा बहिणींनो काय माणूस ज्यावेळेस असा पूर्ण असं अंत्यकरणातून आतमधून असा पूर्ण खचत चाललेला असतो ना, त्यावेळेस त्याला रडायला येतं किंवा त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. पण समजून घेणारी लय कमी असते, ते नावं ठेवणारे भरपूर असते. अशा त्याच्या गोष्टी त्या. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावरती राहायचं म्हणल्यानंतर ना कोणी चांगलं बोलणार कोणी वाईट बोलणार. आता मी अजूनपर्यंत तर कधी कुणाला वाईट नव्हती बोलली बरं का भाऊ बहिणींनो, पण जी काय भाऊ बहीण आहेत ते एकदम असं खालच्या पातळीवर जाऊन बोलतात. त्यांना जर चार शब्द कुठं बोलायचं म्हणलं तर माझ्या काय भाऊ बहिणींना आवडत नाही. तुमचं बी बरोबर आहे भाऊ बहिणींना, अजूनपर्यंत आपण कधीच कुणाला वाईट नव्हतं बोललो ना, असं अचानक असं वाईट बोलायचं म्हणजे आता कसं त्रास देणार तर असणारच. शंभर जर माणसं असली तर ते असं शंभर माणसामधलं आहे ना, मी म्हणते नव्वद टक्के जर चांगले असेल तर दहा टक्के नावं ठेवणारे असतातच आपल्याला, बरोबर आहे का नाही? तशातलाच भाग आहे. आता आपण जर आपलं सुखदुःख सांगायचा प्रयत्न केला, आपलं सुखदुःख जर आपण सांगायचा प्रयत्न केला तर त्यात कुणाला खरं वाटतं, कुणाला खोटं वाटतं, कुणी नावं ठेवतं, कुणी समजून सांगतं, बरोबर आहे का नाही? बोलायला खूप काय आहे भाऊ बहीण, बोलायला भरपूर आहे. बोलायला असं वाटतं की भरपूर काय मनात असतं, काय गोष्टी असतात ना ती नाही बोलायला एवढं चांगलं असतं, बरोबर आहे. तर माझं पूर्ण असं अंग हे दुखतंय, कशामुळं मारलंय मला काल. तर भरपूर भावा बहिणींचा ग्रह झाला की म्हणजे कसं असतं माहिती आहे का, जे बोलतं ना त्याचं तोंड दिसतं, बरोबर आहे का नाही? जे पर थोडं ब बोलतं ना त्याचं तोंड दिसतं. आणि त्याचं तुम्हाला सांगते चुकी असू किंवा नसू, चुकी नसली तरी माणसं त्याला चुकीचं ठरवतात, बरोबर आहे का नाही? आणि आजपर्यंत काय होत आलेलं आहे माहिती आहे का, खोट्याची साथ. काय काय टायमाला असं होतं की माणूस खोट्याची साथ देतं म्हणून त्या पुढच्या माणसाला आहे ना त्याचा सपोर्ट घालतो आणि ती माणूस आहे ना परत अजून जास्त करत राहतो. आणि खऱ्याला कधी पण जे माणूस खरं असतं ना, फंगल इन्फेक्शन ते झालेलं आहे ते एक खजावतंय माझं.
आता भावा बहिणींनो, काल नवरा बायकोची भांडणं झाली, मी सांगितलं. त्यात काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की तू मार खाशील का? माझ्या काय बहिणींचं म्हणणं आहे की तू मार खाशील का? तर मी काय वागी बिगीन लागून गेली का तेव्हा मार नाही खाणार भावा बहिणींनो? आता नवऱ्यानं आपल्यावर हात उचलल्यावर आपल्याला त्याला हात उचला येतो का आपल्याला? नाहीच येत ना. तसंच काय गोष्टी असते त्या ह्या इथं इथं अशा दुखायला टाकल्या त्या मला इथं. आधीच तर माझी ही शिर दुखत राहते सारखी, असं अवघडल्यासारखं होतं सारखं. आता किती भांडणं झाली, तंडणं झाली, काय जरी झालं, आता बस काल तुम्हाला सांगते हाणलं मारलं. काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की हे नाटकं आहे, ते सगळी नाटकं नाटकं आहे त्यांना वाटतंय. तर कसं आहे माहिती आहे का, माझ्या जीवाचा जन्माचा सगळं नाटक आणि तमाशाच होऊन बसलाय. त्यामुळं आहे ना तुम्हाला जे बघणारे आहेत ना माझे भाऊ बहीण, त्यांना नाटकच वाटणार आहे माझं. कुणाला नाटक वाटल, कोणाला कॉमेडी वाटल, पण मी सांगते माझ्या जीवनाचा नाटक तमाशा संगत सगळं झालेलं आहे असा विषय. आणि ते आपलं मन मोकळं करायला आपली अशी जवळची व्यक्ती तुम्हाला सांगते असं सांगायसारखं, कारण की आपण जर समोरच्याला काय सांगेल तर त्याचं बी दुःख त्याला असतं. ह्या धर्तरीवरती कोणच असं नाही की त्याला सुख दुःख नाही, प्रत्येकाच्या मागं दुःख पण आहे सुख पण आहे, त्यातून मार्ग काढून आपल्याला पुढं जायचं आहे. तसंच तुम्हाला सांगते आपण मी पुढं जाण्याचं बघतोय. सहसा जास्त मी कुणाला असं लय इग्नोर करते, म्हणजे घरात झालं तर. आता भावा बहिणीने एवढा तर हक्क आहे ना बायकोचा की बाबा नवऱ्याला चार गोष्टी सांगाव्या, त्या कामासाठी बोलावं, काम करत नाही त्यासाठी बोलावं. याचा अर्थ असा नाही की आपण जर चांगलं सांगायला गेलं तर नवऱ्याला ते वाईटच वाटणार, आपल्यावरती हात उचलणार. आणि त्यात आपलं मन जर मोकळं करायला गेलं, आपण सांगायचं म्हणलं तर मग हीच चार लोक आपल्याला चुकीचं समज समजणार. बरोबर आहे का नाही? हीच लोक चार लोक आपल्याला चुकीचं समा समजणार असं असतं. पण चला असू द्या, कसं असतं माणसाने जर खोटं ठरवलं ना, वरचा परमेश्वर खोटं ठरवत नसतो. आज जरी नाही केलं ना तर उद्या त्याचा न्याय करत असतो नक्कीच. अशातल्या काही गोष्टी आहेत भाऊ बहिणींनो.
राहिला कामाचा विषय जायचा. आता माझी बराबर, आता मी कामाला नाही ना म्हणून माझी बराबर आहे की मी कामाला जावं असं वाटतं. पण भावा बहिणीनं कामाला जायचं काय नाही, मी काम करते पण मला कामच होईना. माझं ही पूर्ण ही दुखतंय, परत माझं हे मणका जे आहे ना, ही मणका दुखतो आणि गोळ्या चालू आहे त्या मला. त्या गोळ्यानं काय होतं, असं पूर्ण घाम फुटतो ना, अंग माझं शरीर गार पडतं, असं होतं. त्यामुळं मी कामाला जायना सध्या. पण आज नाही उद्या मी कामाला तर जाणारच नक्की, जावंच लागणार आहे, केल्याशिवाय तर काय मार्ग नाही. बरोबर आहे का नाही? ऋण पाणी आहे भरपूर. तर असू द्या, तुमचा सपोर्ट भावा बहिणी इथून पाठीमागं जसं सपोर्ट केला तसंच सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जी काही तुमची मतं आहे ती कशी बी असो, वाईट असो, चांगली असो, त्यातून मार्ग काय काढू हे पण सांगा भाऊ बहिणी. खरंच माझं तर डोकं इतकं दुखतंय ना, काय करावं करा. रात्रंदिवसा डोक्यात विचार असतात, रात्रंदिवसा डोक्यात विचार असतात. तर माणूस म्हणते की मुद्दाम नाटक नाटक नाही, मी तुम्हाला हे सांगते की नाटक आणि तमाशा संगच होऊन बसलाय जिंदगीचा. आता जायचं कुठं आणि राहायचं कुठं? नाही न बाप, अशातली काय गत आहे. तर असो चलो, ज्या त्याची असलो माझ्या त्या बरं, बरोबर आहे का नाही? आपलं नशीब आपल्या बरं म्हणायचं आणि जीवनात पुढं चालायचं, असं करायचं. ह्याच्या पलीकडे आपण तरी काय करू शकतो? जे देव जसा ठेवल तसं राहायचं भावा बहिणींनो.